मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकली मुलीवर झालेल्या अत्याचार व हत्येप्रकरणी तात्काळ कारवाई करून हा खटला अतिजलद गतीने चालवावा या मागणीचे निवेदन गुरुवारी सोयगाव तालुका सुवर्णकार समाज मंडळाच्या वतीने सोयगाव पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांना दिले. डोंगराळे, तालुका मालेगाव येथील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने निष्पाप चिमुकलीवर शारीरिक अत्याचार करून तिच्या डोक्यात दगड घालून निघृण हत्या करण्यात आली. ही घटना संपूर्ण सुवर्णकार समाजासह संपूर्ण मानवजातीच्या अंतःकरणाला असाध्य वेदना देणारी असून काळीमा फासणारी आहे. अशा प्रकारचे दुष्कृत्य करणारे नराधम समाजात राहण्यास पात्र नाहीत. न्याय मिळेपर्यंत समाज शांत बसणार नाही. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी सोयगाव पोलीस ठाण्याचे मार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्षवेधी निवेदन देण्यात आले आहे.